नमस्कार रसिक श्रोते हो. दीनदुबळ्यांची माऊली, भीमसूर्याची साऊली माता रमाई हिला अभिवादन करून मी आपणासमोर माझी एक कविता सादर करते. नाव आहे रमाई. थापून शेण गोळे, थापून शेण गोळे घडविलेस भीमा, महासूर्याच्या तेजाची वात झालीस तू रमा, वात झालीस तू रमा. केली ना तडजोड, केली ना तडजोड जरी राहिली उपाशी, फाटक्या संसारातही उभी भक्कम पाठीशी, उभी भक्कम पाठीशी. लाखो लेकरे घडविण्या, लाखो लेकरे घडविण्या दिली लेकरे आहुती, दिले आकाशी उडण्याचे बळ पांगळ्यांच्या हाती, बळ पांगळ्यांच्या हाती. तूच सांभाळली धुरा, तूच सांभाळली धुरा भीमा संसाराची, साथी सुख दुःखातली होती सावली उन्हाची, होती सावली उन्हाची. जाळून आयुष्याला, जाळून आयुष्याला राख झालीस तू रमा, दीन दुबळ्या वंचितांची माय झालीस तू रमा, माय झालीस तू रमा, माय झालीस तू रमा. धन्यवाद. आपल्याला जर माझी कविता आवडली असेल तर कृपया तिला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.